आपण सगळे कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या परीक्षेत नापास झालेलो असतो. मग अशा वेळी आपण काय करतो? आई वडिलांना सांगतो, थोडं रडतो आणि मग पुन्हा अभ्यासाला लागतो. पण काही मुलांसाठी हे इतकं सोपं नसतं. त्यांच्या जगात भय, दबाव आणि असुरक्षितता इतकी जास्त असते की एक छोटीशी चूक त्यांना खाईत ढकलते. मी बोलतीये एका बारा वर्षांच्या मुलीबद्दल, जी बांगलादेशातल्या एका छोट्या गावात राहत होती. ही घटना फक्त एका मुलीची नाही, तर एका मोठ्या गुन्हेगारी नेटवर्कची आहे, ज्यात मानवी तस्करी, लैंगिक अत्याचार आणि क्रूरता यांचा समावेश आहे. आणि हे सगळं घडलं आहे आपल्या महाराष्ट्रात पालघर जिल्ह्यातल्या वसईत. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. ही मुलगी वय अवघं बारा वर्ष पाच महिने, शाळेच्या परीक्षेत नापास झाली. घरी जायला घाबरली, कारण तिला वाटलं की आई वडील मारतील किंवा रागवतील, म्हणून ती घर सोडून जवळच्या दुसऱ्या गावात गेली. तिथे तिची भेट झाली तिच्याच गावातल्या एका महिलेशी. तिने मुलीला सांगितलं, घरी गेली तर तुला मारून टाकतील, माझ्याकडे दोन दिवस राहा. आणि मग सुरू झाली एक भयानक यात्रा. या महिलेने तिला छुप्या मार्गाने बांगलादेशातून कोलकाताला आणलं आणि तिथून विमानाने मुंबईत मुंबईत एका घरात ठेवलं, जिथे पाच सहा मुली आधीपासून राहत होत्या. इथेच तिला एक इंजेक्शन देण्यात आलं आणि ती बेशुद्ध झाली. जाग आली तेव्हा तिला रक्तस्राव होत होता, पोट दुखत होतं. तिने विचारलं तर सांगितलं, तुला गावी जायचं असेल तर काम कर. आणि ते काम होतं पुरुषांसोबत शरीर संबंध ठेवणं. तिने नकार दिला तर तिच्या अंगावर सुरीने जखम केली गेली, हातावर पाठीवर चटके दिले. इतकंच नाही तर तिचा एक व्हिडिओ बनवला, जेणेकरून ती कधी पळू शकणार नाही. ही मुलगी तीन महिन्यांच्या कालावधीत सुमारे दोनशेहून अधिक जणांकडून लैंगिक अत्याचाराची शिकार झाली. आणि हे अत्याचार फक्त एका ठिकाणी नव्हते, तर वेगवेगळ्या जागी, वसई, मुंबई, अहिल्यानगर आणि गुजरातमधल्या काही ठिकाणी. दररोज वेगवेगळ्या पुरुषांकडे तिला पाठवलं जायचं आणि यातून मिळणारे पैसे तिच्यापर्यंत पोहोचत नव्हते. ती म्हणते, दररोज खराब काम करायला सांगत होते आणि पैसेही देत नव्हते. इतकी क्रूरता की तिच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा, चटक्यांच्या जखमा दिसत होत्या. वैद्यकीय तपासणीत हे सगळं सिद्ध झालं आहे. महिनाभरात तिने ठरवलं पळून जायचं. तिने पाचशे रुपये घेतले आणि त्या घरातून पळाली. एका स्टेशनवर पोहोचली आणि तिथून वडिलांना फोन केला, मला गावी यायचं आहे असं सांगितलं. वडिलांनी एका इसमाचा संपर्क दिला जो बांगलादेशी होता, पण दुर्दैवाने तोही तस्करीच्या नेटवर्कचा भाग होता. त्याने तिला वसईच्या नायगावात आणलं आणि तिथेही तेच काम सांगितलं. नकार दिला तर मारहाण, पुरुषांना खोलीत आणलं जायचं किंवा रेल्वेने दहा ते पंधरा तास प्रवास करून दुसऱ्या ठिकाणी नेलं जायचं.
वडिलांनी अनेकदा फोन केले, पण व्यर्थ. शेवटी वडिलांनी बांगलादेशातल्या खुलना मॉडर्न पोलीस स्टेशनला तक्रार केली, पण दैवाच्या कृपेने हे सगळं संपलं. सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मीरा भाईंदर पोलिसांच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटने आणि काही स्वयंसेवी संस्थांनी एकत्र येत छापा टाकला. एक्सोडस रोड इंडिया फाउंडेशन आणि हार्मोनी फाउंडेशन या संस्थांनी मदत केली. वसईतल्या एका इमारतीतून या बारा वर्षीय मुलीची सुटका झाली. इतकंच नाही तर आणखी एक एकवीस वर्षीय बांगलादेशी मुलीचीही सुटका झाली, जी पाच सहा वर्षांपासून तस्करीची शिकार झाली होती. पोलिसांनी दोन छापे टाकले. पहिल्या तीन आरोपी पकडले आणि दोन पीडितांना सोडवलं. दुसऱ्या तिघांना अटक आणि तीन पीडितांना मुक्त केलं. पोलीस निरीक्षक अभिजित मडगे यांनी सांगितलं, आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की वसईत बांगलादेशी अल्पवयीन मुलींकडून जबरदस्ती वेश्या व्यवसाय करवला जात आहे. आम्ही छापा टाकला आणि मुलीची सुटका केली. तिला मुंबईच्या एका भागात ठेवलं होतं. तिथे अत्याचार झाले. ती सुटली. वडिलांना संपर्क केला, पण तो इसमही दलाल होता. आम्ही गुजरात आणि अहिल्यानगरमध्येही आरोपींना पकडलं. कोल्हापूरला पथक पाठवलं आहे. आतापर्यंत दहा आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. त्यात तीन बांगलादेशी आहेत. त्यांच्यावर पोक्सो कायदा, पिटा म्हणजे Prevention of Immoral Trafficking Act आणि बलात्काराचे गुन्हे दाखल झाले आहेत. हार्मोनी फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर अब्राहम मथाई, जे अल्पसंख्याक आयोगाचे माजी अध्यक्ष आहेत, ते म्हणाले, ही बारा वर्षांची मुलगी गुजरातच्या नडियादपर्यंत नेली गेली होती. तीन महिन्यात दोनशेहून अधिक जणांकडून अत्याचार झाले. अशी क्रूरता सहन केली जाऊ नये. सर्व आरोपींवर कठोर कारवाई झाली पाहिजे. पीडित मुलींना रिमांड होम मध्ये पाठवलं आहे, जिथे त्यांना मदत मिळत आहे. भारतात मानवी तस्करी ही एक मोठी समस्या आहे. विशेषतः सीमावर्ती भागात बांगलादेश, नेपाळ येथून मुलींना फसवून आणलं जातं आणि त्यांना वेश्या व्यवसायात ढकललं जातं. या प्रकरणातही असंच झालं. ही मुलगी परीक्षेत नापास झाली म्हणून घर सोडलं आणि एका जाळ्यात अडकली. तिच्या वडिलांनी प्रयत्न केले, पण ते अपुरे पडले. स्वयंसेवी संस्था आणि पोलिसांनी एकत्र येत हे प्रकरण उघडकीस आणलं. पण किती मुली अजूनही अंधारात आहेत. हे प्रकरण फक्त वसई पुरतं मर्यादित नाही. मुंबई, गुजरात, अहिल्यानगर हे सगळे भाग जोडले गेले आहेत. दलालांचे नेटवर्क इतकं मजबूत आहे की ते मुलींना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी फिरवत राहतात आणि या सगळ्यात पीडितांच्या शरीरावर आणि मनावर होणारा परिणाम तो कधीच भरून येणार नाही. बारा वर्षांची मुलगी जी खेळायच्या वयात आहे, तिला इतक्या क्रूरतेने वागवणं हे मानवतेच्या विरोधात आहे. पण आशेची किरणही आहेत. मीरा भाईंदर पोलिसांची अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिट सक्रिय आहे. ते गोपनीय माहितीवर कारवाई करतात. एक्सोडस रोड इंडिया आणि हार्मोनी फाउंडेशन सारख्या संस्था पीडितांना मदत करतात. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.